शिवसेना युवासेना आणि एसबी सामाजिक संस्थेच्या वतीने आयोजित गणेशोत्सव सजावट आणि रील स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा शुक्रवारी पार पडला माजी नगरसेवक संदीप भराडे यांच्या वतीने आयोजित या स्पर्धेची बक्षिसं शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर माजी उपनगराध्यक्ष राजू वाळेकर यांच्या हस्ते देण्यात आली या स्पर्धेत दीड दिवसांच्या गणपतीचं प्रथम पारितोषिक अर्जुन पाटील यांना सुषमा भाकरे यांना द्वितीय पारितोषिक देण्यात आलं पाच आणि सात दिवसांच्या स्पर्धेत मच्छिंद्र हजारे यांना प्रथम श्रीनिवास अटकेलू यांना द्वितीय पारितोषिक देण्यात दहा दिवसांच्या गणपतीसाठी अक्षय मोरे यांना प्रथम आणि भरत खांडेकर यांना द्वितीय पारितोषिक देण्यात आलं तर निलेश गजे गणेश ननावरे शुभम जानकर दीपक पवार सम्मेश जाधव कल्याणी भारती करण कांबळे मारुती फुले श्रीनिवास पुजारी गणेश कोळी रत्ना महेश जगताप अनिता अंकुश मोरे लीना उबे, ज्योती विश्वनाथ जगताप आणि राकेश सागर या पंधरा जणांना सहभागी सन्मानचिन्ह देण्यात आलं भवानी चौकातील भवानी मंदिरात हा कार्यक्रम पार पडला ब्युरो रिपोर्ट स्वानंद मीडिया अंबरनाथ